आषाढी एकादशीचा सण आज ठाणे शहरामध्ये अतिशय उत्साहाने साजरा झाला. आषाढी एकादशीनिमित्त ठाणे शहरातील विठ्ठल मंदिरांमध्ये आज सकाळपासूनच आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी विठोबाच्या भक्तांची गर्दी झाल्याचं चित्र बघायला मिळालं. ठिकठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीनिमित्त वारीचं आयोजन केलं होतं. लहान लहान मुलं या वारीमध्ये वारकरी म्हणून सहभागी झाले होते. डोक्यावर तुळशी वृंदावन, हातामध्ये टाळ मृदंग घेऊन विठुनामाचा जयघोष करत अनेक विद्यार्थी या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याचं चित्र बघायला मिळालं. अशाच प्रकारचं काहीसं चित्र हे ठाणे शहरातील विविध ठिकाणच्या विठ्ठल मंदिरांमध्ये बघायला मिळालं. विठुनामाचा जयघोष करत आज सकाळपासूनच संपूर्ण ठाणे शहरामध्ये आषाढी एकादशीचा सण साजरा करण्यात येत होता.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.